मित्रमैत्रिणींनो नमस्कार. ह्या 25 जूनला आपल्या भाजपच्या सरकारने सगळीकडे जाहिराती टाकल्या होत्या. संविधान हत्या दिवस 25 जून, आणि तिथं सेंगॉलचं चित्र टाकलेलं होतं. अनेक लोकांना त्याच्यामध्ये प्रॉब्लेम वाटला होता. अनेक लोक हे म्हणले होते, अरे मूर्ख आहे का तुम्ही, हत्या असा शब्द वापरत असतात? ज्या नियमानुसार आत्ता देश चालतो त्याच्यासाठी हत्या हा शब्द वापरता तुम्ही. पण त्याच्यावर आक्षेप घेतलाच होता. आता आक्षेप घेतल्याच्या नंतर परवाच्या दिवशी कोल्हापूरमध्ये अशी गोष्ट झाली की कोल्हापूरमधल्या एका कार्यकर्त्याने त्या ऑफिसला जाऊन डायरेक्ट प्रश्न विचारलाय आणि असे प्रश्न विचारले, असे प्रश्न विचारले की तिथलं ते सगळं प्रशासन गांगारून गेलं आणि शेवटी त्यांना संविधान हत्या हा शब्द मागे घ्यावा लागला. त्याच्यावर त्यांनी मग चिकटपट्ट्या चिपकवल्या. ही काय पूर्ण स्टोरी आहे मी आज तुम्हाला सांगते. तर तुम्हाला इथं माझ्या मागे व्हिडिओ दिसत असेल. काय दिसतंय या व्हिडिओमध्ये? लोक ते जे लावलेलं होतं ते उचलून घेऊन चाललेले आहे आणि हे लोक नाही आहे, हे आहेत सरकारी कर्मचारी. मग का ही नामनुष्की आलेली आहे त्यांच्यावर? जे त्यांनीच लोकांसाठी, लोकांना कळावं म्हणून लावलं होतं ते मागे का घेत आहेत हे? तर ते जे लावलं होतं तेच मुळात अनकॉन्स्टिट्युशनल होतं. म्हणजे उदाहरणार्थ ह्यांनी असे बॅनर लावलेले होते, संविधान हत्या दिवस, आणीबाणीला 50 वर्ष पूर्ण झाली. मग हा राजवैभव म्हणून एक कार्यकर्ता आहे, संविधान प्रचारक आहे, त्याने त्या ऑफिसला जाऊन तिथे जाऊन प्रश्न विचारले की कोण आहे बाबा, तुम्ही आहात का सरकारी कर्मचारी, मला सांगा संविधान हत्या म्हणजे काय? मग ते म्हणजे एवढे प्रश्न विचारले की ना त्या अधिकाऱ्यांनी, तुम्ही बघा व्हिडिओमध्ये, तोंड वर करून म्हणजे मान वर करून सुद्धा बोलू शकत नाही आहे अधिकारी. अशा प्रकारे जर का तुम्ही काहीही करत असाल तर तुमच्यावर ही वेळ येणार आहे. त्यांनी प्रश्न विचारला की बाबा म्हणजे संविधान हत्या झाली म्हणजे नेमकं काय झालं? तर ते अधिकारी म्हणायला लागले, हां तुम्ही ते वाचा, तुम्हाला कळेल हत्या झाली म्हणजे काय. राजवैभव म्हणाला की बरं, संविधान हत्या म्हणजे मला एक सांगा, संविधान आत्ता जिवंत आहे की मेलेले आहे? मयत आहे का? मग मयत असेल तर मला त्याची माहिती द्या. कोणी सांगितलं की असं असं संविधान आता संपलेलं आहे, मेलेलं आहे? मग जर संविधान मेलेलं असेल तर तेव्हापासूनचं जे काही देश चालतोय तो नेमका कोणत्या कायद्यानुसार चालतोय, कोणत्या नियमानुसार चालतोय हे पण मला सांगा. अशी RTI त्यांनी टाकली आणि या सरकारी अधिकाऱ्यांना पण प्रश्न विचारले. ते अधिकारी उत्तर नाही देऊ शकलेले आहेत. कारण असं कसं काय उत्तर देणार ना, म्हणजे ज्या नियमानुसार आत्ता देश चालतोय ते नियम मेलेले आहेत असं कुठला सरकारी कर्मचारी नाही म्हणू शकत. हा, तुम्ही नियमांचं उल्लंघन करू शकता, पण ते नियम मेलेले आहे असं सरकारने डिक्लेअर करणं म्हणजे किती मूर्खपणा आहे.
तर ते उत्तर देऊ शकलेले नाही आहे. आता हे जे काही बॅनरबाजी केलेली आहे ह्या भाजपच्या सरकारने प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर अशी बॅनरबाजी केलेली आहे, त्याच्या समोर असे काय काय लावलेलं आहे आणि हे सगळं तुमच्या आमच्या पैशातून. तुम्ही म्हणलं होतं का हो हे असे बॅनर लावा म्हणून? तुम्ही कशाची मागणी करताय? रोजगार मागत आहे, शेतमालाला भाव मागत आहात, तुम्ही इलेक्ट्रिसिटीचं बिल कमी व्हावं म्हणतायत, महागाई कमी व्हावं म्हणतायत, पेट्रोलचे भाव कमी व्हावं म्हणतायत की नाही? तुम्ही हे असे बॅनरबाजीमध्ये खर्च करा म्हणलं होतं का? नाही, पण ह्यांनी खर्च केलाय. आता हे बघा, ती जेव्हा 1975ला आणीबाणी लादली होती, इंदिरा गांधी पंतप्रधान होत्या, ती आणीबाणी ही संविधानामध्ये कलम होतं म्हणून लादली. म्हणजे आणीबाणी काय आभाळातून पडली नव्हती किंवा इंदिरा गांधीला वाटलं हां चला आजपासून मी इथली हुकुमशाह आहे आणि या देशाचे सगळे कायदे आता बिनकामी असणार आहे, असं म्हणलं का त्यांनी? नाही. आपल्याच संविधानाच्या आर्टिकल 352 मध्ये अशी तरतूद दिलेली आहे की जर का वेळ आली तर आणीबाणी लादली जाऊ शकते आणि आणीबाणी जर लादली म्हणजे जर का युद्धसदृश परिस्थिती झाली तर आणीबाणी लादता येते. आणीबाणी लादली तर मग देशभरातल्या लोकांचे अधिकार संकुचित होतात. आणि त्या काळामध्ये फ्रीडम ऑफ एक्सप्रेशन असेल, बोलण्याचं स्वातंत्र्य असेल, अनेक पत्रकारांना बातम्या नाही देता आल्या, खूप गळचेपी झाली, अनेकांना जेलमध्ये जावं लागलं, हे सगळं झालेलं आहे. आता ह्या आणीबाणीच्या विरोधात आवाज कोणी उठवायचा असतो? जनतेने. आणीबाणी कोणी लादली? सरकारने. अंमलबजावणी कोणी केली? हे सगळे कलेक्टरचे ऑफिस असतील, तुमचे पोलीस अधिकारी असतील, सगळे सरकारी, ह्यांनी ती लागू केली. आणि आज तेच सरकारी अधिकारी, आज तेच सरकारचे ऑफिस हे म्हणतायत की संविधान हत्या दिवस. अरे बाबा, आणीबाणीच्या विरोधात आवाज जनता उठवू शकते. जे सरकार म्हणजे सरकारनेच केलेली गोष्ट सरकार स्वतःचा निषेध नाही करू शकत, ते पण तुमच्या आमच्या पैशामधून. राजवैभवने असे प्रश्न त्यांना विचारले, म्हणाले की तुम्ही हे मला सांगा कोणत्या दिवशी मेलं, मला त्याचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट द्या. आणि तेव्हा मग आणि हे सेंगॉल का लावलेलं आहे? भारतामध्ये आपलं भारताचं चिन्ह कोणतं आहे अधिकृत शासनाचं? ते म्हणजे अशोक स्तंभ, सम्राट अशोकाचा अशोक स्तंभ सगळीकडे असतं. सरकारचा कुठलाही आदेश, कुठलाही कायदा, कुठलाही काही असू दे, अशोक स्तंभ असतो की नाही? इथं अशोक स्तंभ नव्हता दिसला, सगळीकडे ते सेंगॉल लावलाय. सेंगॉल म्हणजे काय? ते नवीन संसद बांधलं तेव्हा मोदींनी ते घेऊन जे सगळीकडे इकडे तिकडे नाटकं केलेत ना ते. हा भारताचा अधिकृत सिम्बॉल कधी झाला? कधीच नाही. मग ते असं लावू शकतात का? नाही लावू शकत. हाही प्रश्न राजवैभवनी विचारला आणि सांगितलं हे कधीपासून, कोणी सांगितलं, कुठल्या ह्याच्यात लिहिलेलं आहे की सेंगॉल हा आपला अधिकृत चिन्ह आहे आणि हे इथं का अशोक स्तंभ नाही आहे?
मग नामुष्की आली आणि त्या कोल्हापूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर हे जे प्रदर्शन लागलेलं होतं, त्यांनी ते सिंगॉलवर पांढरे फ्लेक्स परत चिपकवले आणि हा संविधान हत्या दिवस जे लिहिलेलं होतं ते परत मोडून टाकलं, त्याच्यावरही पांढरे कागद चिपकवले. आता चिपकवले म्हणजे का का चिपकवले त्यांनी? ह्यांनी म्हटलं होतं म्हणून का? नाही, ह्यांनी म्हणलं असतं तर मग जे कायद्याने बरोबर आहे तेच होतं ना. ते म्हणू शकले असते की हा कुठलाही माणूस येऊन काही म्हणेल तर तसं काय ऐकायचं का नाही. का त्यांनी मोडलं असेल? तर अर्थात संविधानाची हत्या झालेली नाही आणि अशा प्रकारचे बोलणं हा संविधानाचा अपमान आहे. आपल्या संविधानाच्या आर्टिकल 51C मध्ये असं म्हटलंय, संविधानाचा सन्मान करायला पाहिजे. सन्मान म्हणजे काय? आणि संविधानासाठी हत्या हा शब्द वापरणं हा सन्मान नाही होत. अहो तुम्ही मूर्खांनो, तुम्ही हे म्हणू शकला असता संविधान संरक्षण दिवस, संविधानाला काय इंजुरी झाली, जखम झाली असं म्हणा. हत्या झाली म्हणजे काय? म्हणजे तुम्हाला जनतेच्या मनावर हे बिंबवायचं आहे की आता संविधानाची हत्या तेव्हा झाली, आता काही टेन्शन नाही, आपण आता नवीन संविधान आणूया, है ना. तुम्हाला एक ग्राउंड तयार करायचं आहे लोकांना हे समजून सांगण्यासाठी की आता नवीन संविधानाची गरज का आहे, कारण त्या संविधानाची तर हत्या झालेली आहे. हे असे भाजपचे लोक करतात. आता हे जे राजवैभवनी केलं, हे मी तर म्हणते राज्याच्या आणि देशाच्या प्रत्येक कार्यालयाच्या समोर प्रत्येकाने करायला पाहिजे, प्रत्येकाने अधिकाऱ्याला विचारायला पाहिजे, मला सांगा हत्या झाली म्हणजे काय झालं, कधी झाली, कशी झाली, हा शब्द कसा काय वापरला तुम्ही, हा संविधानाची हत्या हा शब्द कसा काय वापरला? गेल्या 10 वर्षापासून हे सरकार संविधानाचा इन्सल्ट करतंय. आपण म्हणतो संविधान हे हटवणार आहे, म्हणजे ते बाजूला करणार आहे. आपण हे नाही म्हणत हत्या करणार आहे. हत्या हा असा शब्द करणं म्हणजे काय? एखाद्याची हत्या म्हणजे काय? ज्याने चूक केलं त्याची हत्या, हा शब्द हे लोक वापरतात हिंदुत्ववादी. आणि आज म्हणजे हे किती मोठं संविधान विरोधी काम आहे. आणि त्यामुळे हे जे काही झालं खूप मोठी गोष्ट आहे. हा व्हिडिओ मी तर म्हणते जास्तीत जास्त लोकांना सांगा आणि तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही जाऊन बघा तुमच्या तुमच्या जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर हे काय प्रकारे शब्द वापरत आहेत. आणि त्यांनी जर हत्या हा शब्द वापरला तर विचारा त्यांना, कशावरून म्हणताय तुम्ही हत्या झाली? कुठला एखादा कागद दाखवा जिथं म्हटलेलं आहे संविधान संपलं आणि आता काय नवीन काहीतरी लागू झालं, असं कोणी म्हणलंय का? हा प्रश्न मला असं वाटतं आपण सगळ्यांनी विचारला पाहिजे. आणि हे जे तुम्ही बघताय म्हणजे लक्षात आलंय तुम्हाला, शेवटी नाकावर आपटले आणि वापस घ्यावं लागलं. हे प्रत्येक जिल्ह्यामध्ये झालं पाहिजे. आणि जर का आपण जागे असू नागरिक म्हणून तर हे आपण करू शकतो, कारण ते होणं महत्त्वाचं आहे, ते होणं गरजेचं आहे. हे अशा प्रकारे तुमच्या आमच्या पैशामधून हे लोक फ्लेक्सबाजी करतायत, स्वतःचे फोटो तिकडे मिळवत आहेत, हसून राहिलेले आहेत. फोटोमध्ये बघा या हसतायत, संविधान हत्या दिवस आणि हसतात तुम्ही जाहिरातीमध्ये. मग हत्या झाली तर असं हसत असतात कोणाच्या?
हत्येच्या ह्याच्यावर? म्हणजे यांचा इतका मॉरल प्रॉब्लेम आहे. आणि म्हणून मी सांगते, हे जे काही आज भाजपचं सरकार सत्तेमध्ये आहे हे पूर्णपणे आपल्या देशाची वाट लावायला लागलेले आहेत. आणि ते वाचवायचं असेल तर मी तर म्हणते, आता येणाऱ्या सगळ्या निवडणुकांमध्ये तुम्ही खरंच विचार करा आणि तुमचा बाप जरी उभा असेल ना तरी त्यांना सांगा की भाजपसोबत जाणार असाल तर आम्ही तुमच्यासोबत येणार नाही, कारण तेच होणं आज खूप गरजेचं आहे. हे अशा प्रकारे संविधानाचा अपमान हे करतायत, त्या दिवशी करून घेतलेला आहे. आणि कोल्हापूरमध्ये जे राजवैभवनी केलं मानावं लागेल. वंचित बहुजन आघाडीचे अनेक कार्यकर्ते त्यांच्यासोबत होते. या सगळ्या गोष्टी खरोखर मला इतकं बरं वाटलं, इतकं भारी वाटलं की हा यार, म्हणजे सरकारला नमवलं तुम्ही, त्या प्रशासनाला नमवलं आणि ते सगळं चिपकवायला लावलं, काढायला लावलं. खूप चांगली गोष्ट आहे. या सगळ्या गोष्टींवरून तुम्हाला काय वाटतं मित्रमैत्रिणींनो, तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. आणि हे बघा, जागं राहायचं आहे, प्रश्न विचारत राहायचं आहे. जय हिंद, जय संविधान. थांबते. Thank you so much.